नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वराडे Aeon IAS अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे त्यामध्ये सुप्रीम कोर्टानं रिसेंटली चाइल्ड पॉर्नोग्राफी संदर्भात काही महत्त्वपूर्ण तिथं निकाल दिले आहे, तर हे आपण बघून घेणार आहोत. तर चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम हे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो की चाइल्ड पॉर्नोग्राफीचा जो रिलेटेड जे काही कायदा आहे त्याला मजबूत करण्याविषयी सर्वोच्च न्यायालयाने सोमवारी म्हणजे 23 सप्टेंबर रोजी महत्त्वपूर्ण निकाल दिले. आता याच्यामध्ये स्पेसिफिकली जो कायदा आहे, ज्या कायद्याअंतर्गत चाइल्ड पॉर्नोग्राफी रिलेटेड काही जरी केस समोर आल्या त्याच्यावर कारवाई करण्यात येते, तो कायदा आहे POCSO कायदा, ज्याला Prevention of Children from Sexual Offences Act असं देखील म्हटलं जातं. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो POCSO कायदा आहे हा कठोर कायदा आपण याला म्हणू शकतो. तर अशा परिस्थितीत या कायद्याअंतर्गत कारवाई कधी होते, तर जेव्हा लहान मुलांचा समावेश असलेला, लहान मुलांवर अत्याचार करीत असलेला मजकूर पाहणे, तत्सम मजकूर बाळगणे, डाउनलोड करणे आणि त्याची तक्रार न करणे POCSO कायद्याअंतर्गत गुन्हा असल्याचे मत सर्वोच्च न्यायालयाने नोंदवले आहे. म्हणजे कशाही परिस्थितीत जर तुम्ही चाइल्ड पॉर्नोग्राफिक कंटेंटला जर तुम्ही बघत असाल, तुमच्या मोबाईलमध्ये स्टोअर होत असेल किंवा कोणता दुसरा व्यक्ती तुम्हाला ती लिंक पाठवत देखील असेल आणि त्याची तक्रार देखील तुम्ही जर दिली नसेल तरीही तुमच्यावर POCSO कायद्याअंतर्गत तिथं कारवाई केली जाऊ शकते. तर असं कोणी म्हटलेलं आहे, रिसेंटली सुप्रीम कोर्टानं चाइल्ड पॉर्नोग्राफिक रिलेटेड ज्या काही गोष्टी आहेत त्याच्या संदर्भात महत्त्वपूर्ण निकाल तिथं दिलेला आहे. नेमकं प्रकरण सुरुवात कुठून झालं, तर मद्रास हायकोर्टामध्ये एका 28 वर्षीय व्यक्तीविरोधात POCSO कायद्याअंतर्गत तिथं गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. तो 2024च्या जानेवारी महिन्यात गुन्हा दाखल केलेला होता, पण मद्रास हायकोर्टानं त्याला त्या फौजदारी कारवाई त्याच्यावरची रद्द केली होती. बेसिकली त्याच्यावर आरोप असा लावण्यात आलेला होता की त्या व्यक्तीने त्याच्या मोबाईलमध्ये दोन अश्लील व्हिडिओज जे काही चाइल्ड पॉर्नोग्राफी रिलेटेड आहे ते त्यांनी डाउनलोड केलेले होते. तर अशा परिस्थितीत त्या स्पेसिफिक जजनी वर्डिक्ट देताना असं म्हटलं की तो व्यक्ती जो होता ज्याने ते दोन चाइल्ड पॉर्नोग्राफिक व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड केलेले होते त्याचा कोणताही मानस नव्हता की ते व्हिडिओ त्याला प्रसार माध्यमांवर टाकायचे होते किंवा त्याचा व्यावसायिक उपयोग त्याला करायचा होता, म्हणून त्याला निर्दोष म्हणून त्याची सुटका मद्रास हायकोर्टानं तिथं केलेली होती. म्हणूनच हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं आणि सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण दोन न्यायाधीश होते, त्यामध्ये CJI आपले DY Chandrachud आणि न्यायमूर्ती B Pardiwala यांचा समावेश असलेल्या खंडपीठाने सांगितले की चाइल्ड पोर्नोग्राफीचा मजकूर बाळगणे हा कठोर गुन्हा आहे. मग त्याचा वापर जर व्यावसायिक दृष्टिकोनातून करत जरी नसला तरी त्याच्या मोबाईलमध्ये जरी डाउनलोड केलेला असला तरीही काय तो देखील एक खूप मोठा गुन्हा आहे POCSO कायद्या अंतर्गत. आता POCSO कायद्यातील कलम काय सांगतात हे देखील आपण बघूया. सर्वप्रथम हे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो की बालकांवर लैंगिक छळ आणि पॉर्नोग्राफिक रिलेटेड कंटेंट अशा कोणत्याही प्रकारचा जर केस येत असेल तर ती POCSO कायद्याअंतर्गत तिथं त्याचं रिझॉल्युशन केलं जातं. हा POCSO कायदा जो आहे हा 2012 साली तिथं पास करण्यात आलेला होता. विद्यार्थी मित्रांनो, याआधीच आपण POCSO कायद्यावर संपूर्ण एक व्हिडिओ तिथं बनवलेला आहे, ज्यांनी कोणी तो व्हिडिओ बघितलेला नसेल डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. म्हणजे तुम्हाला POCSO कायदा काय आहे हे तिथं समजून जाईल आणि कोणती शिक्षा तिथं केली जाते हे देखील तिथं मेन्शन करण्यात आलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने POCSO कायद्याच्या कलम 15चा उल्लेख केला. कायद्यातील या कलमात लहान मुलांचा समावेश असलेले अश्लील साहित्य संग्रहित करण्याबद्दल शिक्षेची तरतूद तिथं करण्यात आलेली आहे. मुळात ही तरतूद अशा प्रकरणापुरता मर्यादित होती जिथे एखाद्या व्यक्तीने व्यावसायिक हेतूंसाठी लहान मुलांचा समावेश असलेले अश्लील साहित्य संग्रहित केलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही मद्रास हायकोर्टामधली ही जी काही केस होती यामध्ये हा जो युवक होता 28 वर्षाचा, याच्यावर अशा प्रकारचा कोणताही आरोप नव्हता की त्यांनी जे काही child pornographic related video download केलेले होते ते त्यांचा वापर व्यावसायिक हेतूसाठी करणार अशा कुठल्याच पद्धतीचे पुरावे तिथं पोलिसांना आणि कोर्टाला तिथं सापडलेले नाही. आता 2019 मध्ये POCSO कायद्यात कलम 15(1), 15(2), 15(3) अंतर्गत 3 गुन्ह्यांच्या शिक्षेत वाढ करण्यात आली. आता हे समजून घेणं आवश्यक आहे की हे सेक्शन 15 जे आहे या सेक्शन 15चे 3 पार्ट आहे, सेक्शन 15(1), सेक्शन 15(2), सेक्शन 15(3. आता सेक्शन 15(1) मध्ये काय आहे, लहान मुलांचा समावेश असलेले अश्लील साहित्य संग्रहित करण्याशी संबंधित आहे. दुसरं कलम 15 लहान मुलांशी समावेश असलेले अश्लील साहित्य प्रसारित करण्याशी संबंधित आहे. आणि तिसरं कलम जे 15(3) आहे ते कोणतं आहे, तर व्यावसायिक हेतूंसाठी लहान मुलांचा समावेश असलेले अश्लील साहित्य संग्रहित करण्याशी संबंधित आहे. म्हणजे हे जे काही 3 कलम आहे विद्यार्थी मित्रांनो, हे कधी येतात, जिथे एखाद्या व्यक्तीने व्यावसायिक हेतूंसाठी लहान मुलांचा समावेश असलेले अश्लील साहित्य संग्रहित केले आहे तेव्हा कलम 15 तिथं अप्लाय केली जाते. आता हे जे काही प्रकरण होतं मद्रास हायकोर्टामधलं, या केसमध्ये तो जो स्पेसिफिक व्यक्ती होता त्यांना कुठेही व्यावसायिक हेतू त्याचा नव्हता असं मद्रास हायकोर्टाचं तिथं म्हणणं होतं. आता प्रकरण जेव्हा सुप्रीम कोर्टात गेलं तेव्हा सुप्रीम कोर्टानं काय सांगितलं, कोणतीही व्यक्ती जी लहान मुलांचा समावेश असलेल्या कोणत्याही स्वरूपातील अश्लील मजकूर संग्रहित करते, चाइल्ड पॉर्नोग्राफिक प्रसारित करण्याच्या उद्देशाने संग्रहित करते किंवा लहान मुलांचा समावेश असलेले अश्लील मजकूर हटविण्यास किंवा नष्ट करण्यास किंवा त्याची तक्रार करण्यास संबंधित व्यक्ती अयशस्वी ठरल्यास व्यक्तीला दोषी ठरवले जाईल. म्हणजे या केसमध्ये सुप्रीम कोर्टानं खूप मोठा निर्णय तिथं दिलेला आहे आणि सेक्शन 15 जे POCSO कायद्याअंतर्गत येतं याचा जो स्कोप आहे तो वायडन केलेला आहे की फक्त तो व्हिडिओ त्यांनी डाउनलोड केला, तो व्हिडिओ त्यांनी बघितला आणि त्याचा काही जर व्यावसायिक दृष्टिकोन नसेल किंवा त्याला प्रसारित नाही करायचं असेल, त्याला दुसऱ्याला पाठवायचं नसेल किंवा त्याला त्याच्यातून काही आर्थिक फायदा नाही करून घ्यायचा असेल तरी देखील त्यांनी जेव्हा तो व्हिडिओ बघितला, जेव्हा त्याला लिंक आले, त्यांनी लगेच FIR तिथं करायला पाहिजे होती आणि ती न केल्यामुळेच तो देखील त्या गोष्टीसाठी गुन्हेगार आहे आणि त्याला देखील शिक्षा झाली पाहिजे असा निर्णय सुप्रीम कोर्टानं दिलेला आहे. आता न्यायालयाने असे मानले की चाइल्ड पॉर्नोग्राफीची सामग्री न हटवल्यास किंवा नष्ट न केल्यास किंवा त्याची तक्रार न केल्यास न्यायालय असे अनुमान लावू शकते की संबंधित व्यक्तीचा ती सामग्री प्रसारित किंवा वितरित करण्याचा हेतू आहे, जो कलम 15(1) अंतर्गत गुन्हा आहे. आता हा निकाल देताना सुप्रीम कोर्टानं एक महत्त्वपूर्ण डॉक्टरीनचा उल्लेख केला आहे आणि त्याचा स्कोप वायडन केलेला आहे, म्हणजे स्कोप वाढवलेला आहे. ते डॉक्टरीन कोणता आहे? Doctrine of constructive possession. तर सर्वोच्च न्यायालयाने चाइल्ड पॉर्नोग्राफिक प्रकरणामध्ये नियंत्रण, ज्याला पजेशन म्हणतात, ती व्याख्या विस्तारित केलेली आहे. तर त्यानुसार एखाद्या व्यक्तीकडे चाइल्ड पॉर्नोग्राफिक सामग्रीचे भौतिक नियंत्रण असू शकत नाही, परंतु त्याच्याकडे अशा सामग्रीवर नियंत्रण ठेवण्याचे आणि अशा नियंत्रणाविषयीचे ज्ञान असू शकते. उदाहरणार्थ विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईनमध्ये पॉर्नोग्राफिक वेगवेगळ्या वेबसाईट्स आहेत, पण त्याच्यामध्ये काही काही वेबसाईट अशा आहे की ज्या चाइल्ड पॉर्नोग्राफिक कंटेंट तिथे अवेलेबल करून देतात. तर ऑब्वियस आहे की जो कोणता व्यक्ती आहे, ज्या व्यक्तीला चाइल्ड पॉर्नोग्राफिक रिलेटेड काही जर तिथं कंटेंट सापडला तर ती गोष्ट त्याच्या नियंत्रणात असते की आपण त्या वेबसाईटवर जावं की नाही जावं, परंतु त्याच्याकडे अशा सामग्रीवर नियंत्रण ठेवण्याचे आणि अशा नियंत्रणाविषयीचे ज्ञान असते. सर्वोच्च न्यायालयाने यालाच रचनात्मक नियंत्रण किंवा कन्स्ट्रक्टिव्ह पझेशन असे म्हटले आणि असे मानले की अशी सामग्री पाहणे, वितरित करणे किंवा प्रदर्शित करणे कलम 15 नुसार आरोपीच्या नियंत्रणात असते. ठीक आहे, जर एखाद्या व्यक्तीने चाइल्ड पॉर्नोग्राफिक व्हिडिओ आधी पाहिले असतील आणि आता ते व्हिडिओ त्याच्याकडे नसतील तरीही त्याला कलम 15 अन्वये गुन्हा लागू शकतो असेही न्यायालयाने म्हटलेलं आहे. म्हणजे इव्हन त्याच्यामध्ये त्यांनी दोन उदाहरणं देखील दिले. पहिलं उदाहरण त्यांनी असं सांगितलं की ए व्यक्ती आहे, आता हा ए व्यक्ती porn वेबसाईटवर जातोय आणि porn वेबसाईटवर तिथं तो स्पेसिफिक जो चाइल्ड porn रिलेटेड व्हिडिओ आहे तो बघतोय आणि त्याच्या मोबाईलमध्ये तो व्हिडिओ डाउनलोड नाही करतोय किंवा बाकी काहीच करत नाही, फक्त तो चाइल्ड पॉर्नोग्राफिकवर ऑनलाईनमध्ये तो व्हिडिओ बघतोय. तर अशा परिस्थितीत देखील सुप्रीम कोर्टानं म्हटलंय की त्या व्यक्तीवर कलम 15 अन्वये तिथं गुन्हा दाखल केला जाऊ शकतो. दुसरं उदाहरण असं आहे की कोणत्या अनोळखी माणसाकडून तुम्हाला काही लिंक आली आणि त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर लगेच ती चाइल्ड पॉर्नोग्राफिक कंटेंट तिथं जर उघडत असेल तर तुमचं काम काय आहे, तुम्ही अचानक ती लिंक बंद करून त्याला डिलीट मारू नका, तर तुम्हाला ती लिंक बंद करून तुम्हाला लगेच पोलीस स्टेशनमध्ये जाऊन FIR दाखल करावी लागेल आणि FIR दाखल केल्यानंतर मग ती लिंक कुठून आली काय आली त्याचा निर्वाळा पोलीस बघतील, त्याच्यानंतर तुम्ही डिलीट करू शकता. पण जर तुम्ही ती लिंक उघडली आणि तुम्ही बघितलं त्याच्यात चाइल्ड porn आहे आणि तुम्ही बंद केली आणि तुम्ही पोलिसांना न कळवता ती लिंक जर डिलीट करत असाल तर अशा परिस्थितीत देखील तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो कलम 15 अन्वये. तर हे फार महत्त्वपूर्ण जे काही वर्डिक्ट आहे चाइल्ड पॉर्नोग्राफी रिलेटेड सुप्रीम कोर्टानं दिलेले आहे. एखाद्या व्यक्तीने आपल्या मोबाईल फोनमध्ये चाइल्ड पॉर्नोग्राफिक सामग्री साठविल्यानंतर आणि पाहिल्यानंतर लगेचच FIR नोंदविण्याच्या आधी डिलीट केली तरीही कलम 15 नुसार त्याला जबाबदार धरले जाऊ शकते. अशा केसेसमध्ये विद्यार्थी मित्रांनो त्याला 5,000 रुपयाचा दंड एक वेळा जर केलं तर, दुसऱ्यांदा केलं तर 10,000 रुपयाचा दंड, म्हणजे FIR करणं फार आवश्यक आहे. अशा प्रकरणाची नोंद कशी केली जाणार? न्यायालयाने असे नमूद केले की अशी सामग्री ज्या पद्धतीने साठवून ठेवली गेली आहे किंवा ती हटवली गेली नाही, नष्ट केली गेली नाही किंवा त्याविरोधात तक्रार केली नाही, अशा परिस्थितीत आरोपीचा हेतू निश्चित केला जाईल. म्हणजे जो काही आरोपी आहे तो आरोपी तिथं porn बनवतोय, चाइल्ड porn, की तो porn बघतोय, तिसरं तो porn प्रसारित करतो आहे किंवा त्याचा काही व्यावसायिक उद्देश आहे, तर हे सगळे जे काही विविध पैलू आहेत या पैलूंच्या आधारावर त्याच्यामधून तो कोणती चुकी करतोय आणि त्याच्या आधारावर त्याला शिक्षा तिथं दिली जाईल. या कृतीवरून आणि परिस्थितीवरून न्यायालय आरोपीचा हेतू ठरवेल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण चाइल्ड पॉर्नोग्राफिक रिलेटेड सुप्रीम कोर्टानं महत्त्वपूर्ण निकाल दिलेला आहे तो आपण या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, POCSO कायदा काय आहे, POCSO कायद्याअंतर्गत कोणती शिक्षा दिलेली जाते याच्यासाठी ऑलरेडी आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.